ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी सभागृहाबाहेर येत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धोधो धुतलं हा दुतोंडी अध्यक्ष स्वतःला सरकार समजत आहे विधानसभा अध्यक्ष आपण स्वतः सरकारला वाचवण्यासाठी किती प्रयत्न करत आहोत ते दाखवून धन्यता मिळवण्याचा प्रयत्न करत आहे कामकाजाची परंपरा यांनी धुळीस मिळवल्याची टीका देखील त्यांनी केली दोन हजार चौदा पासून एकनाथ शिंदे नगर विकास खात्याचे मंत्री असल्याचे सांगत मुंबईमध्ये होणाऱ्या विकास कामांवरून मेहरबानी करत नसल्याचे भास्कर जाधव म्हणाले सातत्याने ठाकरेंवर टीका करायला लाज वाटत नाही का अशी विचारणा देखील केली आम्हाला एरवी शिका म्हणणारे अध्यक्ष दुसरा सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशा स्थितीत आहेत उपमुख्यमंत्री उत्तर देत आहेत मात्र अनेक लोकांच्या विषयाला हात न घालता उपमुख्यमंत्र्यांनी राजकीय भाषण केल्याचा हल्ला बोल भास्कर जाधवांनी केलाय नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकोन क्लिक करा अध्यक्षांनी हे सौजन्य पाहिजे की भास्कर तुम्ही तुम्ही का, का वगैरे राहत ते मला कळू दे एवढे अध्यक्ष अंतर देणी आहेत अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्याने मी राईट ऑफ रिप्लाय मागितला ही गोष्ट खरी आहे पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते मला त्यांनी सांगायला पाहिजे राईट रिप्लाय देऊ शकत नाही प्रश्न विचारा पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात आम्ही प्रश्न सरकारला विचारतो पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्षाने वागत असतात हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्याऐवजी आपण कसं सरकारला प्रत्यक्षाने वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला समजतात मला माहित आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग आणेल आणला तरी हरकत नाही परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या मिळवलेली आहे आणि म्हणून माझं म्हणणं अध्यक्षांना की आपण या विधान भवनाला आता लक्षवेधी भवन नाव द्या लक्षवेधी भवन नाव द्या आपण त्या ठिकाणी सभागृहातल्या कामकाजाला तिथं कुठलाही मुद्दा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मंडळ म्हणून त्या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीचं चुकीचं काम हे सतत त्यांना अध्यक्ष लावतात काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते काय एकनाथराव म्हणाले एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशीलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे स्वतःच्या खात्यात आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे त्या माणसावर कुठली कारवाई नाही तर आमचा सचिव माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सुरज चव्हाण याला चौदा महिने मध्ये टाकलं आमच्या अंगाची लाई होते आमचा जीव जळतो पण संधी मिळत नाही आज संधी मिळली होती हे खोट बोलतात दुसरी गोष्ट हे काय फुशार का मारतात अटल सेतू आम्ही बांधला अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला एकोणीशे त्रेसष्ट सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे काय तुमची लायकी आहे काय तुमचे त्यामध्ये कर्तृत्व आहे तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड हा वर्ली वरली शिंग बांधला म्हणून सांगता हे तुम्ही बांधला तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय या ठिकाणी तुम्ही मेट्रो आम्ही आणली म्हणून सांगता हा भास्कर जाधव या मेट्रो मध्ये पहिल्या फेजला नगर विकास राज्यमंत्री म्हणून सही करणारा मी आहे कुठं होतात तुम्ही तुम्ही होतात कुठं ही कंटिन्युअस प्रोसेस आहे तुम्ही याबद्दल क्रेडिट घ्यायला हरकत नाही पण उठसूड उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे त्यांनी काही केलं नाही अरे लाजा वाटला पाहिजे तुम्हाला दोन हजार चौदा पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात हे आज मला महाराष्ट्रामध्ये आज विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं ऊट सुट तुम्ही त्यांना जबाबदार धरता दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात दोन हजार एकोणीस पासून आज ताग तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात तुमची ही जबाबदारी आहे नाही तर कोणाची जबाबदारी आहे अध्यक्ष यांना पाठीशी सातत्याने घालतात आणि म्हणून जे सांगत होते मुख्यमंत्री तिथे या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना पण घरं देणार तो चार दिवसापूर्वी आझाद मैदानावर गिरणी कामगारांनी मोर्चा काढला त्यांनी एक जी आर दाखवला की त्यांना घरं दिलेली जातात की कर्जत तालुक्यामध्ये वांगणे आणि शेलू गावामध्ये वांगणे आणि शेलू मध्ये आणि त्या जी आर मध्ये लिहिलेला आहे की तुम्ही घरं नाकारली तर तुमचा हक्क जाईल आणि हे काय खोटं सांगतात सभागृहामध्ये चड्ड्याची चड्डी आणि अध्यक्षांना अध्यक्षांची ही भूमिका आहे की आम्ही हे खोटं ऐकून घ्यावं आम्ही ऐकून घेतलं पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचं आहे आणि म्हणून अध्यक्षांना सुद्धा आधाडीला वाचवायचं आहे मी एक्साइड झालेला नाही माझा बीपी हाय झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळीस मिळवलेली आहे हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे डायरेक्ट आरोप आहे अध्यक्ष दुतोंडी आहेत भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उशे वेगळं त्या ठिकाणी वागतात आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही परभणीचा विषय निघाला नाही फक्त मुंबई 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 अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना काय मेहरबानी करता काय मेहरबानी करता उठसूट तुम्ही त्या ठिकाणी आज जवळजवळ अकरा वर्ष सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायमात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात तुम्ही उपमुख्यमंत्री झालात दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले त्यावेळेला कोरोनाचं को संकट होतं त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना मग त्यांनी काम केले ना मग तुम्ही काय करत होतात प्रत्येक वेळी हे मंत्री प्रश्न विचारतात आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो बीडच्या बीपीटीची जी चळ आहे बीडीडीच्या ते बीपीटी मध्ये त्यांना विकास करण्याकरता म्हणून काही प्रश्न आम्हाला विचारायचे होते रेल्वेच्या बाजूला ज्या झोपड्या आहेत त्यांना केंद्र सरकार जागा देत नाहीत ते मला काही प्रश्न विचारायचे होते असंघटित कामगार योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालाय या संदर्भामध्ये सरकारला मला प्रश्न विचारायचे होते बीएमसो सोवेट हा प्रकल्प तुमच्या कारकिर्दीमध्ये आला काय सो मा मोनो रेल हा अटल सेतू तुमच्या कारकिर्दीमध्ये आलेला नाही वरली लोक तुमच्या कामा आलेला नाही दुसरी गोष्ट नवी मुंबई एअरपोर्ट काय तुमचं कर्तृत्व काय तुमचं कर्तृत्व काय नगर विकास राज्यमंत्री असताना नगर विकास राज्यमंत्री असताना त्या ठिकाणी तानाजी सत्रे म्हणून मराठी एम डी त्या ठिकाणी होते आणि मी राज्य होतो तिथं लोकांचा विरोध दोन्ही मराठी माणसं आपली आलेत या भावनेतून जाऊन लोकांना समजवण्याचं आम्ही काम केलं तुम्ही काय केलं तुम्ही नुसत्या बॅगा घेऊन सुरत गुवाहाटी या भागामध्ये गेलात आणि त्यांना समर्थन अध्यक्ष करतात आज माझा राग अध्यक्षांच्या वर आहे आम्ही शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणून पुणे पुणे आता मिसिंग लिंक उल्लेख त्यांनी केला अरे केला खरोखर आहे पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे मुळे एकोणीशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार होत त्यावेळेला मुंबई पुणे रस्ता त्या काळात झाला ही कंटिन्युअस प्रोसेस आहे त्यानंतर पुढचा एखादा टप्पा तुम्ही केलाच तर काय मेहरबानी केलीच काय आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय की बीएसटीच्या आमच्या आदित्य यांनी पाच हजार रुपये बीएसटीच्या लोकांना मदत करण्याकरता सांगितलं त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही आदानीच्या विषयावर गोलगोल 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 फक्त -गोल, धारावीची लोक त्या ठिकाणी चांगल्या घरात राहू नये काय हे नाही काय ते नाही काय मला वाटत नाही नगरविकास मंत्र्यांना चर्चेमध्ये घेतला असेल मुख्यमंत्र्यांनी अदानी घेतलेलाच नसेल आणि म्हणून काही प्रश्न हे काही माहिती सातत्याने महाराष्ट्राच्या समोर खोटी येत होती ती कुठेतरी सत्य काय ही सांगण्याची संधी आमची आज अध्यक्षांनी हिरावून घेतली आणि म्हणून अध्यक्ष आम्ही जेव्हा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय करतो आम्हाला उत्तर अध्यक्षांकडून अपेक्षित नसतं आम्हाला सरकारकडून उत्तर अपेक्षित असतं कारण आम्ही सरकारकडून उत्तर मागत असतो अध्यक्ष प्रथा आहे म्हणून आम्ही त्यांना प्रथा करत असतो आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला बरखास्त करावं स्वतःच बसावं आणि प्रश्नाला उत्तर द्यावी दुसऱ्याला तत्वज्ञान सांगणारे अध्यक्ष ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही शांतपणे नव इच्छा असताना सुद्धा एवढं तर माझ्याकडे संयम नाही पण ना मी म्हणून ऐकून येत आणि म्हणून ज्या ठिकाणी आज जे झालंय तेवढ्या महाराष्ट्रानं बघितलं हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगण्याकरता आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात नियमामध्ये एका दिवशी तीनच्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत गेले चार दिवस वीस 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 लक्षवेधी लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे काय करायचं तर तुम्हाला करा मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणार ना करा सस्पेंड का अध्यक्षांचा जीव का बुत नाही लक्षवेधी मध्ये का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा होऊ शकत नाही हे कायदे मंडळ आहे कायद्यावर चर्चा नाही का परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक ज्याला आता डाव कडव काय म्हटलं का चर्चा का नाही घडवून दिली का घडवून दिली नाही चर्चा या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नये हा माझा आक्षेप आहे सरकार विरुद्ध आम्ही लढू आम्ही संख्येनं कमी असलो तरी त्याची परवा आम्हाला नाही म्हणजे हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला या ठिकाणी लाज आणणार आहे शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे हे माझं म्हणणं आहे यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद